तर मंडळी, सगळ्यांका सुप्रभात आणि गुड मॉर्निंग. आता बघता जसं की गावपळणीचा ही सिरीज चालू आहे. सगळी मंडळी वेशीबाहेर इथे झोपडी बांधून रवलेली आहेत. सकाळची वेळा, मस्तपैकी अगदी मोकळा वातावरण, मोकळी हवा ही आपल्या बघूक मिळता. आणि ही आपण आता आतमध्ये जाऊया. तुमका दाखवते मंडळी कशा प्रकारे संसार थाटलेलो असता. तुम्ही बघताय सगळे बघा, सामान सगळं अत्यावश्यक सगळं घेतलेला. सकाळची वेळा, मुलं झोपलेली असत. आणि आता पुढे जाऊया. आणि हा सगळा संसार थाटलेला आहे जो अत्यावश्यक गोष्टींचा असतो तो. आणि आता सकाळचं बघू इकडे काय नाणी आहे, तिथे पाणी तापवलेला. आणि सकाळची धावपळच असता म्हणा, न्याहारी म्हणा, आंघोळीची म्हणा आणि गुरांका पाणी देणे म्हणा, ही सगळी गोष्टी असतात. सो ही कशी वाटली ते तुम्ही सांगा आणि व्हिडिओ कमेंट करत राहा. आणि इथे बघा, ह्या ठिकाणी सुद्धा तसंच चालू आहे. अजून हे नन्हे मुन्ने उठले नाही, झोपलेले असत. एकंदरीत वातावरण खूप छान असतं मंडळी अशा वेळी आणि सगळे सामूहिकरित्या रवतात, खूप छान वाटतं. आणि बॅडमिंटन खेळतात. वा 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 वा, छान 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 छान, मस्त. व्हिडिओ पुढे पाहत राहा मंडळी, खूप छान व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत तुम्ही बघा. आणि आता ह्या बघा, तुमका सांगत होते ते मस्त वाटतं. आणि आता ते स्त्रियांनी अगदी संध्याकाळच्या वेळी कबड्डी जोर मारले नाही, हे तुम्ही बघताच, तुम्ही बघा. त्यामुळे एक एकोपा निर्माण होतो सगळ्यांसोबत एकत्र राहिल्याने, ते तुम्ही बघताच. आणि बघा.
अरे, एकच आवड झालं, एवढे कसे आले?
काय करता?
ऑल
कोंबडी, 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 कोंबडी बघ. उरा. बघ, तू आहे तर. सगळी बुद्धी इली हो.
नसबंदी केलेली लायसनची बंदूक काढल्या.
आवजीच्या गोवान मग नसबंदी केलेली लायसनची बंदूक काढल्या.
उपयोग नाही काडयेचो बंदुकीच्या नळयेचो, गाळी घालून देवघरात ठेवल्या.
उपयोग नाही काडयेचो बंदुकीच्या नळयेचो, गाळी घालून देवघरात ठेवल्या.
उपयोग नाही काडयेचो बंदुकीच्या नळयेचो गाळी घालून देव घरात ठेवल्या.
उपयोग नाही काडयेचो बंदुकीच्या नळयेचो गाळी घालून देव घरात ठेवल्यान.
आवशीच्या घोवान आवशीच्या घोवान
म्हणजेच बापाची. म्हणजेच बापाची.
भाजीच्या मळ्याची नारळाच्या बोंड्याची.
भाजयेच्या माळ्याची नारळाच्या बोंडाची.
भाजयेच्या मळ्याची नारळाच्या बोंड्याची.
भाजयेच्या माळ्याची नारळाच्या बोंडाची.
आवशीच्या घोवाक काळजी.
आवशीच्या घोवाक काळजी.
आवशीच्या घोवाक काळजी.
आवशीच्या घोवाक काळजी.
झोपड्यासून रवतलो रामेश्वराक बसतलो नको आमका लांबचो बालाजी.
झोपड्यासून रावतलो रामेश्वराक बसतलो नको आमचो लांबचो बालाजी.
झोपड्यासून रवतलो रामेश्वराक बसतलो नको आमका लांबचो बालाजी.
झोपड्यासून रावतलो रामेश्वराक बसतलो नको आमका लांबचो बालाजी.
पळणीच्या निमतान फिरणारे फिरतले.
पळणीच्या निमतान फिरणारे फिरतले.
पळणीच्या निमतान फिरणारे फिरतले.
पळणीच्या निमतान फिरणारे फिरतले.
गाडी घोडे नाही तर विमानान.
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 शेतकरी देवावर भार ठेवून रवतलो त्याची मात्र सगळीच वडातान.
शेतकरी देवावर भार ठेवून रावतलो त्याची मात्र सगळीच वडातान.
शेतकरी देवावर भार ठेवून रवतलो त्याची मात्र सगळीच वडातान.
शेतकरी देवावर भार ठेवून रावतलो त्याची मात्र सगळीच वडातान.
आवशीच्या घोवान आवशीच्या घोवान पुंडलिक वरदा.
म्हणजेच बापाची. म्हणजेच बापाची. हरी विठ्ठल.
पुंडलिक वरदा.
हरी विठ्ठल.
पुंडलिक वरदा.